आज आपण वालाचे बीरडे ही रेसिपी पाहणार आहोत. कोकणी पद्धतीने रेसिपी कशी बनवायची हे आज आपण शिकणार आहोत. नमस्कार, मी दीपा, Raang Chaviche ह्या माझ्या चॅनेलवरती आपले खूप खूप स्वागत आहे. माझी रेसिपी, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी येथे एक बाऊल वाल घेतलेले आहेत. वजनाने साधारण एकशे पंचवीस ग्रॅम आहेत. आता याच्यामध्ये पाणी घालून मी आठ तास हे भिजत ठेवणार आहे व परत पाणी काढून ह्याला मोड आणण्यासाठी ठेवून देणार आहे. हे पहा, आता आपले मोड किती छान आले आहेत. आता याच्यावरची साली काढण्यासाठी आपण याच्यामध्ये गरम पाणी घालून एक पाच मिनिटासाठी हे ठेवून देऊ. असं केल्यामुळं त्याच्या साली मोकळ्या होतात आणि त्या काढणं आपल्याला सोपं जातं. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती सहज निघतात ते. अगदी विशेष काही कष्ट न घेता आपल्याला सहज हे करता येतं. हे पहा, हे आपले आता वाल तयार झाले आहेत. आता आपण भाजीला सुरुवात करू. यासाठी मी येथे कढईमध्ये एक पाच ते सहा चमचे तेल घेतलेले आहेत. तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, चिमूटभर हिंग व एक मोठा कांदा बारीक चिरलेला मी घालत आहे. आता हा आपल्याला कांदा चांगला लालसर गुलाबी रंगापर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. ह्या वालाला काही भागात पावटासुद्धा म्हटलं जातं. याच्या साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. हे पहा, आपला कांदा आता चांगला लालसर झाला आहे. आता याच्यामध्ये मी साधारण एक चमचा आलं लसूण व थोडीशी कोथिंबीर घातलेली पेस्ट घालत आहे व हे चांगलं आता भाजून घेत आहे. चांगलं भाजल्यावरती याच्यामध्ये मी पाव वाटी ओलं खोबरं घालत आहे. कोकणी पद्धत म्हटलं की ओलं खोबरं आलंच, त्यामुळं तुम्ही आवर्जून घाला, नसेल तर सुकं घातलं तरी चालेल. आता याच्यामध्ये पाव चमचा मी हळद घालत आहे. हे मी आता चांगलं मिक्स करून घेत आहे. याच्यामध्ये आपण ओलं खोबरं घातलं आहे, ते आता आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. याच्यासाठी हे चांगलं आता आपण परतून घेऊ. आता याच्यामध्ये मी एक चमचा कोथिंबीरीचे देठ घातले आहेत. आता तेही घालून आपण चांगलं लालसर होईपर्यंत ह्याला भाजून घेऊ. हे पहा, ह्या पद्धतीनं आपलं ओलं खोबरं चांगलं भाजलं गेलं पाहिजे.
हे चांगलं भाजल्यानंतर याच्यामध्ये एक छोटा टोमॅटो मी बारीक चिरलेला घालत आहे. साधारण एक पाव वाटी होईल. आता हे चांगलं परतून घेऊ आपण. थोडं परतल्यानंतर याच्यामध्ये मी एक दोन चमचे लाल तिखट घालत आहे. तुमच्याकडे जर कांदा लसूण चटणी असेल तर ती आवर्जून घाला आणि हे प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. हे थोडंसं आपण मिक्स करून घेऊ. थोडं मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा कप मी पाणी घातलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालत आहे. थोडंसं मिक्स केल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिटासाठी आपण हा मसाला आता चांगला शिजवून घेऊ. हे पहा, पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपला मसाला छान शिजला गेला आहे, तरीही आली आहे, रंगही छान आला आहे. आता याच्यामध्ये आपण हे वाल घालून मिक्स करून घेऊ. यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घालत आहे व चांगलं मिक्स करून घेत आहे. आता याच्यामध्ये साधारण मी अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालून हे वाल आता चांगले शिजवून घेत आहे. वरून थोडी कोथिंबीर घालू व पंधरा मिनिटासाठी झाकण ठेवून ही भाजी आपण आता चांगली शिजवून घेऊ. हे पहा, आपली भाजी आता तयार झाली आहे, छान तरी आली आहे, तुम्ही पाहू शकता. भाजीचं स्ट्रक्चरही छान झालं आहे. वरून थोडी कोथिंबीर घालू व चांगली हलवून घेऊ. आता एकदा आपण चेक करू की भाजी आपली शिजली आहे का. हे पहा, छान भाजी शिजली आहे, सहज मोडले जात आहेत वाल. आता आपली ही भाजी तयार आहे. सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.